नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत पारंपरिक महाराष्ट्रीयन भाजीची रेसिपी. घरात भाजीला काही नसेल तर आपल्या इथे प्रत्येकाच्या घरात केली जाते, परंतु प्रत्येकाची करण्याची पद्धत थोडीफार वेगळी राहते. तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा, खूप मस्त होते झणझणीत. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आदनवड्याची रेसिपी. सगळ्यात आधी आपण वड्यांसाठीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचेत आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. आता ह्याला आपण थोडंसं ठेचून घेऊया. तुम्ही वाटल्यास खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ शकता, पण मी इथे पटकन करायचं त्यामुळे मी ताटामध्येच ठेचून घेत आहे. लसण बारीक असा वाटून झालेला आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता इथे आपण बेसन टाकून घेऊया. मी इथे चार ते पाच चमचे म्हणजेच मोठे चमचे बेसन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या किती तुम्हाला पाहिजे आहेत त्यानुसार बेसन कमी जास्त घेऊ शकता. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा लाल तिखट. आणि आता हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एवढ्या पिठाला अगदी दोन ते तीन चमचे पाणी लागलेलं आहे, जास्त प्रमाणात पाणी नाही लागत इथं पीठ मळण्यासाठी. आता हे घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना पूर्ण ताट पुसून पीठ नाही मळायचं, थोडंफार ताटामध्ये पीठ राहू द्यायचं. हे पीठ आपण आदनासाठी वापरणार आहोत. तर मग इथे आपलं वड्यांसाठी पीठ मळून झालेलं आहे, ते आपण साईडला ठेवून देऊया. आणि ताटामध्ये एक ग्लास पाणी टाकून पीठ आणि पाणी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. वड्यांसाठी तिंबलेलं पीठ आपण लाटून घेऊया. याला लाटताना तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बेसन पीठ लावून लाटू शकता. आता इथे मी पातळसर असं लाटून घेते. तुम्ही तुम्हाला जाडी कशी हवी आहे तर त्यानुसार लाटू शकता, परंतु जेवढं पातळ लाटताल तेवढं लवकर शिजतात, त्यामुळे पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे पीठ लाटून झालेलं आहे. तर याच्या मी वड्या पाडून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या शेपमध्ये वड्या कट करून घेऊ शकता, लहान मोठ्या अशा. आता याच्यातल्या मी चार ते पाच वड्या ताटातल्या पाण्यामध्ये टाकून घेत आहे, कारण मला इथे दाटसर अशी रस्सा पाहिजे आहे त्यामुळे. आणि आता याला आपण हाताने चुरून घेऊया. अशा पद्धतीने वड्याची भाजी केली तर खूप मस्त होते चवीने. आणि तुम्ही जर या ठिकाणी भाजी दाटसर करण्यासाठी शेंगदाण्याचं कूट टाकलं तर भाजी मसट होते. त्याऐवजी अशा पद्धतीने वड्यांसाठी तिंबलेलं पीठ जर पाण्यामध्ये मिक्स करून टाकलं तर भाजी चवीलाही मस्त होते आणि दाटसरही होते. आता इथे गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण ताटामध्ये जे पाणी आणि पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते टाकून घेऊया आणि इथे ताट विसळून आणखीन थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला किती भाजी पाहिजे आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला उकळी आली की आपण जे कट करून ठेवलेल्या वड्या होत्या त्या यामध्ये टाकून घेणार आहोत आणि सत्तर ते ऐंशी टक्के वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता इथे वड्या आपल्या उकडून होत आहेत तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी ते आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन छोटे अद्रकीचे तुकडे आणि चार बोटा एवढा खोबऱ्याचा तुकडा होता त्याला कट करून घेतलेला आहे आणि मूठभर कोथिंबीर. आता याला बारीक असं वाटून घेतलेला आहे आणि आपल्या इकडे वड्याही शिजून झाल्या आहेत. वड्या शिजल्या की चमच्याने सहज कट होतात, अशा पद्धतीने चेक करायचं. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये वाटून घेतलेला आपण जो मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे यामध्ये आणि तो चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे खोबरं, अद्रक, लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काळं तिखट टाकून घेणार आहे आणि एक चमचा मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. यामुळे भाजीला कलर खूप मस्त येतो. आता इथे आपण ज्या उकडून घेतलेल्या वड्या होत्या ते टाकून घेऊया आणि चार ते पाच मिनिटं आणखीन याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. भाजी पाच सहा मिनिटं उकळून घेतली की भाजीला मस्त तेल येतं आणि कड येतो आणि तुम्ही बघू शकता भाजी इथं दिसायला किती मस्त दिसत आहे. मग तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून मी ज्या नवीन रेसिपीज अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.